Hi, good morning. तर मस्त असा पाऊस पडतोय आणि सकाळी हिचे पप्पा गेलेले आहेत कामाला. तर दक्षला मला टिफिन द्यायचं होतं, तर इथे गरम गरम मी पोहे केले मस्त. तर बाहेर पाऊस पडतोय, म्हटलं गरम गरम पोहे करूया आणि टिफिनला पण द्यायचे होते. कधी कधी कंटाळतो तो चपाती भाजी. मग आता इथे पोहे झालेले आहेत आणि मी टिफिनमध्ये भरले. त्याच्यानंतर आता मला पटकन त्याला टिफिन देऊन यायचं आहे आणि बाकीची घरची कामं आवरायची आहेत. तर चला, इथे टिफिन पॅक झालेला आहे. आणि मगाशी मी तुम्हाला बोलली की खूप पाऊस पडतोय, प्लास्टिक नव्हता. त्याच्यानंतर आता इथे प्लास्टिक घातलेलं आहे, कारण प्लास्टिक जर घातलं नाही तर पाणी पूर्ण आतमध्ये येतो, त्यामुळे ते प्लास्टिक घालावं लागतं, कारण खूप हायटेड आहेत ना, म्हणून पाणी वरून खूप येत असतो, तर त्यामुळे इथे प्लास्टिक घालावंच लागतो. आणि संध्याकाळी मग का पप्पा कामावरून सुटले तेव्हा लेकाला विचारलं काय आणू खायला, तर त्याने सांगितलं वडापाव आणायला. मग इथे वडापाव घेऊन आले होते. तर बघा पिल्लू कसं मस्त वडापाव खातोय आमचा. किती कसं खातोय बघ.
तुला सांगते.
मग आता इथे नाश्ता करून झाला, गरम गरम वडापाव चहा वगैरे घेऊन झाली. त्याच्यानंतर मी लागली संध्याकाळी सॉरी रात्रीच्या जेवणाची तयारी करायला. तर इथे किती दिवस चालू होतं आमच्याकडे एक डिश चालू होती की हे बनवायचं बनवायचं, पण काय बनवलं नाही. तर मी म्हटलं चला आज बनवून घेऊयात. इकडे गवार वगैरे आणलेली होती, ती पटकन मोड मोडून घेतली.
काय मम्मा?
काय करतो तू?
मी मस्ती करतोय.
मस्ती करतो.
हा.
तुझा होमवर्क झाला?
हा झाला.
काय केला?
आता लिहिला मी.
काय लिहिलंस?
चक्कर.
काय लिहिलं? सर्कल.
हा.
हा ठीक आहे. आणि पटापट कुकरला वगैरे लावून घेतली. तर आमच्या पिल्लूची मस्ती चालू होती. ते इथे आंबे पण आणले होते. तर इकडे दक्षिणी घेतला आहे आमरस करायला आणि इथे त्याची तयारी चालू होती. तर मी एकीकडे चणे वगैरे शिजून झाले होते. मग इथे फोडणी द्यायला घेतली होती. फोडणी देऊन झाली आणि आता चला थोडंसं कड आलेलं आहे, तोपर्यंत म्हटलं इथे गरम गरम बटोरे करून घेऊयात. इथे किती दिवस दक्ष चालू होतं, मम्मी छोले बटोरे कर, छोले बटोरे कर. तर मी म्हटलं आज करेल उद्या करेल, असे खूप दिवस ढकलले. तर म्हटलं चला आज करूया. तर इथे मस्तच पाऊस पण पडत होता आणि इथे एकीकडे बघा आता तयारी चालू आहे जेवणाची मजा. आणि आज खूप उशीर झालं होतं, दहा वाजून गेले तरी जेवण झालं नव्हतं आमचं. मग इथे आता एकीकडे गरम गरम तळायला घेतल्या आणि म्हटलं ह्यांना एकीकडे खायला बसवेल. बाकी काय आमरस तर पूर्ण दक्षिणीच बनवला आहे आणि खूप छान टेस्टी केला होता त्यांनी.
काय झालं? लावलं ना, ऍड आली ना. समजत ना कुठली गोष्ट.
तर इथे गरम गरम जेवण झालं आहे झालं आहे आणि आमचे तिघेजण इथे बसले आहे जेवायला, कारण एकीकडे गरम गरम पुरी देऊन त्यांना बसवलं आहे खायला. तर चला, मी पण इथे आता बसलं आहे जेवायला. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. बाय, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा एक छोटासाच ब्लॉग होता.